Hi, hello, welcome to my new vlog. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा जो अगदी साधा सिम्पल व्लॉग आहे, साधं रुटीन आहे जे ते शेअर केलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज एक नवीन रेसिपी ट्राय केली आहे मी, तर ती तुमच्याशी शेअर करते आहे. तर आज हुलग्याची रेसिपी आहे, तर ती शेअर करणार आहे. अतिशय हेल्दी आणि टेस्टी पण झाली होती, तर तुम्ही एकदा ती नक्की करून बघा. तर दिवसाची सुरुवात तर झाली टिफिन बनवूनच. नेहमी नेहमीचंच रुटीन आहे ते. रोज पहिल्यांदा टिफिन बनवावं लागतं, मुलांचं आवरून द्यावं लागतं आणि मग बाकीची आपली आवरावर असते. तर टिफिनचं तर बनवून झालं आहे, तर आणि त्याच्यानंतर पूजा करायची होती, तर पूजा पण ऑलमोस्ट झालेली आहे. अगदी साधं रुटीन आहे. कधीतरी इन्स्टिट्यूटला पण सकाळी पण जावं लागतं, त्यामुळे त्या दिवशीची थोडी घाई असते. तर आज काही जायचं नव्हतं लवकर, दुपारी जायचं होतं, त्याच्यामुळे मी जो सकाळचा व्लॉग आहे तर तो शेअर केला आहे. आणि पूजा वगैरे झाली, त्याच्यानंतर आता मला ब्रेकफास्टसाठीची रेसिपी बनवायची आहे. तर टिफिनसाठीची भाजी वगैरे आहे तर ते झालेलं आहे, त्यामुळे ब्रेकफास्टसाठी आज मी मोड आलेले जे हुलगे आहेत तर त्याची रेसिपी बनवणार आहे. हुलग्याची भाजी मुलांना तर शक्यतो आवडत नाही, ते कधी कधी खातात, कधी खातही नाही. तर आज मी त्यात जे स्प्राउट्स होते तर त्याच्यापासूनच एक नवीन रेसिपी ट्राय केली. तर स्प्राउट्स वगैरे तर माझ्याकडे नेहमी आठवड्यातून बनवलेले तर असतातच, मूग वगैरे, तर कधी मटकी, हुलगे. तर हुलगे जे आहेत तर ते भिजवलेले होते. मटकी वगैरे असेल तर ती आवडते बऱ्यापैकी मुलांना, पण हुलगे वगैरे तर आवडत नाहीतच. त्यामुळे मी ही रेसिपी ट्राय केली आहे. आणि त्यामुळे काय होतं तर नवीन एक रेसिपी पण होते आणि मुलांना खाल्ली पण जाते. तर त्यासाठी मी आधी स्प्राउट्स काढून घेतले होते फ्रीजमधून आणि ते निवडून घेणार आहे आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचे एक दोन पाण्याने. तसंही भिजवताना आपण धुतलेलेच होते, तरी पण परत एक दोन पाण्याने धुवून घेणार आहे मी. आणि त्याच्यानंतर आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. अगदी साधी रेसिपी आहे, बेसिक गोष्टी ॲड केलेल्या आहेत ज्या घरामध्ये आपल्या अवेलेबल असतात त्याच साहित्यातून ही रेसिपी बनवलेली आहे. तर हीच रेसिपी तुम्ही दुसरे कोणते तुमच्याकडे स्प्राउट्स असतील तर ते स्प्राउट्स यूज करून पण करू शकता. हेल्दी पण आहे आणि सगळ्या प्रकारचे स्प्राउट्स मुलांना खाल्ले पण जातात, कारण काही मुलांना मटकी आवडत नाही तर काही मुलांना हुलगे आवडत नाही. तर तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि कळणारही नाही की ही रेसिपी कशाची बनवली मुलांना आणि त्यांना आवडेलही. तर ही टोमॅटो केचपसोबत मुलांना आवडत असेल तर त्यासोबतही चालेल, किंवा चटणी आहे तर त्याच्यासोबतही छान लागते. तर आधी मी स्प्राउट्स धुतले होते आणि ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये पाच सहा कढीपत्त्याची पानं, त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि हे वाटून घ्यायचे. तर या वाटणामध्ये आपण कढीपत्ता वगैरे ॲड केला म्हणजे तो खाल्लाही जातो आणि कढीपत्ता तर औषधी असतो. शक्यतो भाजीमध्ये आपण जेव्हा फोडणीमध्ये टाकतो तर तो आधी काढून ठेवतो, तो खाल्ला जात नाही. तर अशा वेगवेगळ्या भाज्यांमध्ये तुम्ही ॲड करू शकता, त्याची पेस्ट करू शकता आणि ती कढीपत्ता त्यामुळे खाल्ला पण जाईल आणि त्या रेसिपीमध्ये कढीपत्ता आहे हे समजणारही नाही. आणि त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्यात तीन ते चार आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे आणि मिरची जी आहे ते आपण आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. तर ही मिरची थोडी तिखट कमी होती त्यामुळे मी तीन चार यूज केलेत, नाहीतर लहान मुलांसाठी तर एखादी मिरची असेल तरी पण चालते. तर तुम्ही हे लहान मुलांच्या टिफिनसाठी, स्नॅक्ससाठी पण देऊ शकता. स्नॅक्ससाठी पण ही छान रेसिपी आहे आणि पौष्टिकही आहे. बाहेरचं काही देण्यापेक्षा असं पौष्टिक काही वेगवेगळ्या प्रकारे केलं तर ते मुलांनाही आवडतं. आणि बघू शकता तुम्ही हे याची पेस्ट झाली आहे. अगदी स्मूथ अशी पेस्ट नाही केली, थोडीशी जाडसर आहे. आणि तर त्याच्यामध्ये वाटलं जात नव्हतं म्हणून मी थोडं पाणी टाकलं होतं, तर थोडीशी पातळ झाली आहे. तर त्याचं बाइंडिंग चांगलं होण्यासाठी मी त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ ॲड केलं आहे. डाळीचं पीठ असेल ॲड केलं तरी पण चालेल, तर मी तांदळाचं पीठ ॲड केलं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे अगदी त्याचा गोळा बनेपर्यंत. आणि त्याला थोडंसं अजून क्रिस्पी होण्यासाठी आपल्याला बाजूने त्याला रवा लावून घ्यायचा आहे. रव्यामध्ये आपल्याला ते घोळवून घ्यायचं आहे. तर मुलांना टिफिन देण्यासाठी त्याचे जे कुकी कटर असतात त्याने वेगवेगळे शेप के दिले तरी पण चालतात. मुलांना कसं वेगवेगळ्या ॲट्रॅक्टिव्ह जितकं दिसेल ना तितकं त्यांना ते फार आवडतं. टेस्ट तर नाही लक्षात येत, पण ॲट्रॅक्टिव्ह जितकं आहे ना तितकं त्यांना ते खायला आणि टिफिनला न्यायला पण खूप आवडतं. तर असंच मी सगळे जे आहेत कटलेट तर ते बनवून घेणार आहे एक एक करून आणि रवा आहे त्यामध्ये घोळवून घेणार आहे. तर थोडंसं तेलाचा हात दिलं होतं जेणेकरून ते तेलात तेल लावलं होतं हाताला, कारण त्यामुळे चिकटलं जाणार नाही ते पीठ आहे ते हाताला. आणि सगळे मी जे गोल शेपचेच केलेले आहेत, तर स्क्वेअर शेप दिला तरी पण चालेल, थोडंसं वेगळं डेकोरेटिव्ह पण दिसेल. आणि हे सगळे जे कटलेट आहेत तर ते तयार आहेत. मी शालो फ्राय करणार आहे, डीप फ्राय केले तरी पण ते छान लागतील. तर मी त्या पॅन घेतला आहे, पसरट पॅन किंवा तव्यावर जरी आपण भाजले तरी पण चालतील. तर पॅनमध्ये साधारणतः एक तीन ते चार चमचे इतकं तेल ॲड केलं आहे आणि तेलावर दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे चांगले. तर त्याचा रंग पण आहे तर तो ब्राऊन होईपर्यंत आपल्याला ते भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते हुलगे जे आहेत तर ते पण छान शिजले जातील, चांगले भाजले जातील, कारण आपण कच्चेच जे आहेत तर ते वाटलेले आहेत, वाफवून वगैरे घेतलेले नाही आहेत.
त्यामुळे अगदी गॅसची फ्लेम जी आहे ती नंतर थो बारीक करायची आणि बारीक गॅसवर चांगले भाजून घ्यायचे आहेत. आणि जर आपल्याला घाईमध्ये हे बनवायचं असेल तर आपण कुकरला एक शिट्टी काढून घेतली हुलग्यांची तरी पण चालेल, जेणेकरून ते भा पटकन असे भाजले जातील. तर ते कच्चे असल्यामुळे मी बारीक गॅसवर थोडं जास्त वेळ भाजून घेतलेले आहेत आणि एका बाजूने भाजून झालेत, बघू शकता तुम्ही. मी दुसऱ्या बाजूने भाजून घेणार आहे, पलटून घेतलेले आहेत. तसेच दोन्ही बाजूने आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला ते छान असे गॅसची बारीक फ्लेम करून भाजून घ्यायचे आहेत. अगदी सिम्पल रेसिपी आणि हेल्दी पण आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर मला कमेंट नक्की करा. तर ते कटलेट आहेत तर ते होतं तोपर्यंत मी चटणी पण बनवून घेतली आहे. तर मी चटणी जी आहे तर ती पुदिन्याची नाही बनवली, आज माझ्याकडे पुदिना नव्हता त्याच्यामुळे मी पुदिन्याची नाही बनवली. पुदिन्याची चटणीसोबत तर अतिशय छान लागतात. तर मी आज जी चटणी बनवली आहे तर ती फुटाण्याची जी डाळ असते ती आणि शेंगदाणे तर त्याची चटणी बनवली आहे. तर त्यासाठी मी शेंगदाणे जे आहेत तर ते तळून घेतले होते थोड्याशा तेलामध्ये आणि फुटाण्याची डाळ आहे ती पण तळून घेतली आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये लसूण टाकला आहे, आलं टाकलं, कोथिंबीर टाकली आणि त्याची पेस्ट करून त्याला फोडणी दिली आहे. तर अशी छान टेस्टी अशी चटणी आहे. तर ही चटणी पण तुम्ही नक्की ट्राय करा. तर त्याची रेसिपी मी डिटेल नाही शेअर केली आज, थोडं व्हिडिओ बनवायला एवढा टाईम नव्हता त्याच्यामुळे, कारण बाकीचीही कामं असतात, बाकीचीही आवरावर असते. तर त्याच्यासाठी मी नंतर कधीतरी ही रेसिपी शेअर करेल. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. आणि थोडं डेकोरेटिव्ह प्लेट्स प्लेटिंग केलं तर तेही मुलांना आवडतं. तर हा जो बाऊल आहे मधला तर तो मी सिरॅमिक बाऊल आहे, तर तो मी आत्ता रिसेंटली घेतला होता तर रेसिपीसाठीच. तर अशी डेकोरेटिव्ह आणि टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी झाली आहे. आणि आमचा नाश्ता जो आहे तर तो पण करून झाला आहे. आता नाश्त्याचे जे भांडी आहेत तर ते घासायचे आहेत. आणि काल मी जरा मुलांच्या कपड्यांची जी आवरावर केली होती तर त्याचे जो आहे तर तो अर्धच काम राहिलं आहे. तो व्हिडिओ पण मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तर त्याचं जे अर्धं काम राहिलं होतं मी फक्त घड्या घालून ठेवल्या होत्या आणि त्याचं जे कपाट आहे त्याला कवर लावून ठेवलं होतं. तर ते कपडे आहेत तर ते सर्व ठेवायचेही राहिले होते, तर तेही काम आहे. अशी बऱ्यापैकी कामं आहेत आज करण्यासाठी. जरी क्लासला सकाळी नाही जायचं तरी पण कामं तर असतातच घरातली, तर ती पटापट आवरायची असतात. त्याच्यामध्ये आज पार्थला सुट्टी असल्यामुळे पार्थची पण मध्ये मध्ये लुडबुड आहे, त्यामुळे पण वेळ लागतो. तर भांडी घासून झाली आणि त्याच्यानंतर मी जे आवरावर आहे कपड्यांची तर ती कपाटाची तर केली आहे. तर हा व्हिडिओ पण मी डिटेलमध्ये शेअर केलेला आहे तुमच्याशी, तर तो व्हिडिओ पण तुम्ही नक्की बघा. त्याची लिंक पण मी डिस्ट्रिक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. तर रिसेंटली शेअर केला आहे.
आणि ते झालं की नंतर क्लासला जाऊन आल्यानंतर संध्याकाळी पार्थला नवीन रेसिपी खायची होती केकची, तर ती रेसिपी कशी बनवायची तर तो माझ्याशी शेअर करत होता आणि त्याला मध्ये मध्ये खूपच हसू येत होतं. अगदी छान कशी बनवायची, काय काय त्याच्यामध्ये ॲड करायचं, सगळं डिटेलमध्ये शेअर करत होता तो. तर असा होता आजचा व्लॉग. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. चला तर मग इथेच आपला व्लॉग आहे तर तो संपला आहे. तर स्टे हेल्दी, स्टे हॅपी आणि thanks to watching my video. Thank you so much.